नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
बालगंधर्व कला अकादमी दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय सिने पुरस्काराने सन्मानित. सर्वोच्च सन्मान दादासाहेब फाळके पुरस्काराचे बालगंधर्व कला अकादमी परिवार मानकरी. जागतिक रंगभूमी दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेल्या दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीसने बालगंधर्व कला अकादमी परिवार सन्मानित केला. नाट्य आणि सिनेसृष्टीतील नवे पर्व, रंगभूमीलाही होई जिच्यावर गर्व अशी एकमेव कला अकादमी बालगंधर्व अशीच सर्वत्र ख्याती असलेल्या नामांकित अशा बालगंधर्व कला अकादमी परिवार यांना हा पुरस्कार देण्यात आला. अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले, समाजसेविका भूमाता ब्रिगेड तृप्तीताई देसाई, ज्येष्ठ अभिनेते रझा मुराद, श्री दीपक शिर्के यांच्या हस्ते अकादमीचे माननीय संचालक किशोर कुमार यांना देण्यात आला. महाराष्ट्रातील सर्वोत्तम film and theatre arts academy म्हणून शास्त्रीय नृत्य, शास्त्रीय लावणी, गायन आणि नाट्य अभिनयाचे सर्वोत्तम प्रशिक्षण देणारी आणि देशातील सर्व स्तरातील कलावंतांना आपले कलागुण सादर करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वोच्च मानाचे व हक्काचे असे राष्ट्रीय व्यासपीठ आणि कलामंच उपलब्ध करून दिल्याने सांस्कृतिक क्षेत्रातील अमूल्य योगदानासाठी हा पुरस्कार बालगंधर्व अकादमीचे संचालक माननीय किशोर कुमार यांना हा पुरस्कार देण्यात आला. रंगभूमी कलावंतांसाठी अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय कार्यक्रमांचे आयोजन अकादमीतर्फे दरवर्षी केले जाते. या पुरस्कार सोहळ्याला नाट्य सिनेसृष्टीतील अनेक कलावंतांची उपस्थिती होती.
माननीय दीपक शिर्के सर आणि तृप्तीताई यांच्या हस्ते अनावरण केलं जाते आणि सन्मानित केलं जात आहे बालगंधर्व कला अकादमीच्या वतीने माननीय श्री दीपकजी शिर्के आणि तृप्तीताई देसाई यांना छत्रपती शिवरायांची प्रतिमा देऊन सन्मान. आणि यानंतर Best Film and Theatre Arts Academy in Maharashtra, Sindhutai माईंच्या मानसकन्या माननीय श्री दीपकजी शिर्के आणि तृप्तीताई देसाई यांच्या हस्ते सन्मानित केलं जात आहे बालगंधर्व कला अकादमी यांना. Best Film and Theatre Arts Academy in Maharashtra, Mister Kishore Kumar सन्मानित केलं जात आहे. Best Film and Theatre Arts Academy in Maharashtra.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखा. मित्रो, बालगंधर्व कला अकादमी परिवार या संस्थेतर्फे नेहमीच रंगभूमीसाठी, चित्रपटातील कलावंतांसाठी, टेक्निशियनसाठी वेगवेगळ्या ॲक्टि ॲक्टिव्हिटीज नेहमीच सादर केल्या जातात. याच माध्यमातून बालगंधर्व कला अकादमीचे संचालक यांचंही मी आभार मानतो. यांच्या माध्यमातून एक चांगलं काम मराठी इंडस्ट्रीसाठी होतं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. यात सहभागी घेणाऱ्या सर्व कलावंतांना शुभेच्छा देतो. चांगलं शिका, भविष्यात यशस्वी व्हा. All the best, thank you. नमस्कार.
नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.